महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या अधिकृत उमेदवार सुधाकर भालेराव यांच्या प्रचारार्थ उदगीर येथे आपल्याशी संवाद साधण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले भारताचे नेते, आपले लाडके राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार चे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, लातूरचे माजी खासदार सुधाकर शृंगारेजी, श्रीमती फौजिया खानजी, बसवराज पाटील नागराळकरजी, कल्याण पाटील, श्री हुडे, श्री मुळे, पद्माकर उगिले, व्यासपीठावर अनेक मान्यवर आहेत आणि आपल्याला आदरणीय शरद पवार साहेबांना ऐकायचं आहे, त्यामुळं मी साऱ्यांची नावं घेऊन मी आपला अधिक वेळ घेणार नाही. लक्ष्मी भोसलेजी, उषा कांबळेजी, चंदन पाटीलजी, प्रीती भोसलेजी, श्री धुमाळ, संभाजीराव पाटील, सन्माननीय व्यासपीठ, महाविकास आघाडीचे सारे नेते, कार्यकर्ते, पक्षाचे आणि पक्षाच्या इतर संघटनांचे प्रमुख पदाधिकारी, मतदार बंधू भगिनी, पत्रकार आणि तरुण मित्रांनो, मी आपले लाडके नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचं लातूर जिल्ह्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा लढा ज्यांनी उभा केला ते आज आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. या लढ्याचं नेतृत्व आदरणीय शरद पवार साहेब करतायत, आदरणीय राहुल गांधी करतायत, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे करतायत आणि यांना साथ देण्यासाठी आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण झालं, महाराष्ट्राला हे पसंत पडलं नाही, ते महाराष्ट्रानं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं. अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा महाराष्ट्रानं महाविकास आघाडीच्या निवडून दिल्या आणि आता महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि या निवडणुकांमध्ये तुम्ही काय करणार आहात हे जाणून घेण्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहोत. उदगीर, अहमदपूर, लातूर, धाराशिव हा साहेब आपल्याला मानणारा भाग आहे. आदरणीय शरद पवार साहेबांवर जीव लावलाय तुम्ही. आदरणीय शरद पवार साहेबांनी भारताचं नेतृत्व केलंच, महाराष्ट्राचं नेतृत्वही केलं, पण आदरणीय शरद पवार साहेबांचं विशेष प्रेम आणि लक्ष हे नेहमी मराठवाड्यावर राहिलं, हे मला मुद्दामून या ठिकाणी आपल्या पुढे विनम्रपणे मांडावंसं वाटतं. मराठवाड्यामध्ये कधी दुष्काळ असला, अतिवृष्टी असली, आदरणीय शरद पवार साहेब नेहमी आपल्या मदतीसाठी धावून आले. महाराष्ट्रातला तो लातूरचा भूकंप आपण अजूनही विसरलेले नाही आहोत. आणि त्या लातूर मध्ये जो भूकंप झाला, लातूर उस्मानाबाद आणि आता लातूर धाराशिव, भूकंपग्रस्ताचं पुनर्वसन करण्यामध्ये आदरणीय शरद पवार साहेबांचा पुढाकार होता. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांची त्यांना साथ होती, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांची त्यांना साथ होती. हे आपण अजूनही विसरलेले नाही आहोत. आणि म्हणून उदगीरकरांनी काय ठरवलंय, आदरणीय शरद पवार सांगतील तसं करायचंय का नाही? जरा मोठ्याने सांगा. काय? हा, जे अंथरूण बघूनच पाय पसरले, पण महायुतीनं तसं केलं नाही. कर्ज काढून सण साजरं करायचं धोरण महायुतीनं स्वीकारलं आणि म्हणून आज या महाराष्ट्रावर आठ लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे. या महाराष्ट्राची लोकसंख्या तेरा चौदा कोटी असेल, त्या आठ लाख कोटीला चौदा कोटीनं भागा म्हणजे तुमच्या डोक्यावर किती कर्ज आहे हे तुम्हाला लक्षात येईल. आणि म्हणून ही प्रवृत्ती महाराष्ट्राला मागे घेऊन चाललेली आहे. आज जे इथं उमेदवार महायुतीकडनं उभे आहेत, दलालांचा धुमाकूळ माजलाय उदगीरमध्ये. इथं कुठेही तुम्हाला शासकीय कचेरीमध्ये दाद मिळत नाही. सामान्य माणसाला साधं काम जरी करून घ्यायचं असेल तर त्याला पैसे मोजावे लागतात. मग ते तहसील असेल, पोलीस स्टेशन असेल, इतर कुठल्याही पंचायत समिती असेल, या भ्रष्टाचारानं महाराष्ट्र कलंकित झालेला आहे आणि तो कलंक दूर करायचा असेल तर महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे तुम्ही आम्ही उभं राहिलं पाहिजे. ही काळाची गरज आहे. या महाराष्ट्राला अडचणीतनं बाहेर काढायचं आहे, या महाराष्ट्राला सावरण्याची गरज आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. आदरणीय शरद पवार साहेबांना मी आश्वस्त करू इच्छितो की उदगीर विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांचा जो उमेदवार उभा आहे आपले सुधाकर भालेराव यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत, खंबीरपणे उभे आहोत त्यांच्या पाठीशी. आणि म्हणून सुधा सुधाकर भालेराव हे निवडून आले असं आजच मी घोषित करतो. मी माझ्या काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्याला आदरणीय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाला किंबहुना आदरणीय शरद पवार साहेबांच्या बरोबर ज्यांनी गद्दारी केली त्या गद्दारांना सोडायचं नाही. जिंदगी में एक ही उसूल रखना, जिंदगी में एक ही उसूल रखना, यारी में गद्दारी नहीं और गद्दारों से यारी नहीं. आदरणीय शरद पवार साहेब, आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हिंडताय. मला आणि आम्हा सर्वांना आपला अभिमान आहे. या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी या विचाराला जन्म ज्यांनी दिला त्यांचं नाव आदरणीय शरद पवार साहेब असं आहे. आणि म्हणून या विचाराला आणखी भक्कम येणाऱ्या काळामध्ये आपल्याला करायचं आहे.
एवढंच या निमित्ताने मी पुन्हा एकदा आपल्या पुढे मांडू इच्छितो. आदरणीय शरद पवार साहेबांना जाता जाता एक विनंती मी करू इच्छितो. आदरणीय बसवराज पाटील नागराळकर मला असं सांगत होते की अनेक सभा इथं झाल्या, पण मी प्रचारालाच नेहमी इथं आलो, मला कधी उमेदवारीची संधी मिळाली नाही, असं बसवराज पाटील नागराळकर हे सांगत होते. आणि म्हणून महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर संधी उपलब्ध होईल तेव्हा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये बसवराज पाटील नागराळकरांचा आपण नक्की विचार कराल अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो. या राज्यामध्ये महाविकास आघाडीनं पंचसूत्री कार्यक्रम जारी केलेला आहे, त्याबद्दल आदरणीय शरद पवार साहेब आपल्याशी बोलतील. पण आदरणीय शरद पवार साहेबांना एक आमच्या भागातल्या ज्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची किंवा तूर उत्पादक, उडीद उत्पादक, मूग उत्पादक, कडधान्य, साहेब आपण किती दिवस आता एम एस पी साठी केंद्राकडे पाहायचं, आपल्याला काही स्टेट एम एस पी करता येणार नाही का, याचा विचार महाविकास आघाडी सरकारने करावा, जेणेकरून आधारभूत किंमत सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आपल्याला या ठिकाणी देता येईल. मांजरा परिवाराने जे कारखाने उभे केले त्या कारखान्याच्या माध्यमातून आमच्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मराठवाड्यात आणि विदर्भात सर्वाधिक ऊसाचा दर देण्याचं काम आम्ही नेहमी केलेलं आहे. आणि उदगीर जळकोट या तालुक्यामध्ये सुद्धा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना भक्कमपणे त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम हे काँग्रेसनं केलेलं आहे, हे देखील मला इथं मुद्दामून आपल्याला सांगितलं पाहिजे. आणि लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पाच लाख रुपयापर्यंत कर्ज शून्य टक्के व्याज दरानं आपण देतो आणि शेतकऱ्यांना त्यांच्या पायावर उभं करण्याचं काम महाविकास आघाडी करताय, हे मला आपल्याला सांगायचं आहे. आणि म्हणून आता कुठलाही दुसरा विचार करू नका. सुधाकर भालेराव हेच आपले उमेदवार आहेत आणि तुम्ही सगळे मी सुधाकर भालेराव आहे असं म्हणून या निवडणुकीमध्ये तत्परतेने कार्यरत राहा. महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार आहे. वीस नोव्हेंबर रोजी मतदान होईल.
मतदान सुधाकर भालेराव यांचं चिन्ह, तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना बहुमतानं आपल्याला विजयी करायचं आहे. तेवीस नोव्हेंबर रोजी तेवीस नोव्हेंबर रोजी निकाल लागणार आहे आणि तेवीस नोव्हेंबर रोजी मला काय पाहायचंय? तेवीस नोव्हेंबर रोजी तेवीस नोव्हेंबर रोजी जेव्हा निकाल लागतील तेव्हा मुंबईमध्ये सुधाकर भालेराव आदरणीय शरद पवार साहेबांचा सत्कार करताना मला टीव्हीवर पाहायचंय, तेवीस नोव्हेंबर. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि काँग्रेस, शिवसेना, समाजवादी पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी, मार्क्सवादी communist party, communist party of India या सगळ्या पक्षांना मी कळकळीची विनंती करतो की आपल्याला आदरणीय शरद पवार साहेबांकडे पाहून काम करायचंय, जीवाचं रान करायचंय आणि महाविकास आघाडीचा उमेदवार आपल्याला निवडून द्यायचा आहे. आणि जाता जाता एवढंच आव्हान आपल्याला करू इच्छितो की पेटती मशाल, पेटती मशाल घेऊन हाती, पेटती मशाल घेऊन हाती, वाजवावी विजयाची तुतारी. धन्यवाद. जय हिंद, जय.